हिवाळ्यामध्ये आवळ्याच्या सीझनमध्ये हे गोड लोणचं नाही केलं तर काय केलं? मला पर्सनली गोड लोणचं जास्त आवडतात, त्याच्यामुळे आवळ्याचं गोड लोणचं करायचं ठरवलं आणि आ, काय अप्रतिम झालं हे लोणचं. कुठलाही पराठा असला ना त्यासोबत हे सॉस आणि बाकीचे केचप वगैरे खाण्यापेक्षा हे मस्त असं आवळ्याचं गोड लोणचं खायचं. आहाहा, जिभेवरती ठेवताच आंबट, गोड, तिखट अशी मस्त अशी चव या लोणच्याची आहे. तर कसं केलं हे लोणचं, चला तर बघूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आपण अगदी साधं सोपं वर्षभर टिकणारं हे आवळ्याचं गोड लोणचं करत आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, सुरू करूया. त्यासाठी मी पाव किलो आवळे घेतलेले आहे. इथे हे अर्धा किलो आहे. अर्धा किलो आवळ्यापैकी पाव किलो आवळ्याचं मी तिखट लोणचं घातलेलं आहे. त्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, जर तुम्ही बघितली नसाल तर नक्की जाऊन बघा. ते पण लोणचं अतिशय सुंदर लागतं. मला पर्सनली गोड लोणचं आवडतं म्हणून मी गुळाचं हे लोणचं केलेलं आहे. अप्रतिम होतं. तर सगळ्यात आधी हे जे आवळे आहे, स्वच्छ आवळे म्हणजे स्वच्छ आवळे घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आवळे जे आहे ते फ्रेश असायला पाहिजे. हे आवळे आणल्यानंतर माझी जरा तब्येत खराब झाली, त्याच्यामुळे आठ ते दहा दिवस हे आवळे असेच पडले होते घरात. त्यानंतर मी याची रेसिपी केली, त्याच्यामुळे हे थोडेसे असे याच्यावरती डाग पडलेले दिसत आहे. पण जर तुम्ही आणत असाल, तुम्ही हे लोणचं करत असाल तर फ्रेशली जेव्हा तुम्ही बाजारातून आवळे आणता लगेचच ही रेसिपी करा. तर आपण हे आवळे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर याला पंधरा ते वीस मिनिटं स्टीम करून घेतलं. तर वीस मिनिटं स्टीम झाल्यानंतर याला थोडंसं पुसून घ्यायचं, म्हणजे यामध्ये काही जे मॉइश्चर असेल ना ते निघून जाईल आणि आपलं जे लोणचं आहे ते जास्त दिवस चांगलं राहील. तर आता याच्या पाकळ्या वेगळ्या करायच्या. शिजल्यानंतर छान याच्या पाकळ्या वेगळ्या होतात. तर या पद्धतीने पाकळ्या वेगळ्या करायच्या. हा आवळा तुम्ही असाच अख्खा पण ठेवू शकता, पण एवढा अख्खा म्हणजे एवढा आवळा एकदाच खाल्ला जात नाही, म्हणून अशा पाकळ्या वेगळ्या केल्या ना की म्हणजे मस्त एक किंवा दोन फोड आपण आरामात खाऊ शकतो. आता याच्या पाकळ्या वेगळ्या करून घेतल्या. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी फक्त दोन टेबलस्पून इतकं मी तेल घेतलं, त्यापेक्षा कमी घेतलं तरीही चालतं. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घातली, एक चमचा जिरं, एक चमचा सोप मी इथे घातलेली आहे आणि एक चमचा मेथी घालायची आहे. मेथी घालणं आवश्यक आहे. मेथीमुळे आपल्या या लोणच्याला अतिशय चांगली चव येईल. आता यामध्ये हे आवळे घालायचे आणि एक ते दोन मिनिटं या तेलामध्ये याला परतवून घ्यायचं.
तर हे बघा, दोन तीन मिनिटं मी याला या तेलामध्ये परतवून घेतलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. त्यानंतर थोडंसं साधं मीठ घालायचं आणि थोडं काळं मीठ घालायचं आहे, म्हणूनच मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे. तर मी इथे फक्त पाव चमचा इतकं मीठ घातलं आणि पाव चमचा मी इथे काळं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घातली, तिखट घातलं. तर पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट मी यामध्ये घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये गूळ घालायचा आहे. तर मी पाऊण कप इतका गूळ यामध्ये घातला आणि हा गूळ आता वितळू देऊ. यामध्ये अजिबात पाणी वगैरे वापरायचं नाही, पाणी घालायचं नाही. जर पाणी घातलं तर हे लोणचं आपलं टिकणार नाही. तर या गुळाचंच पाणी होईल, याला पाणी सुटेल, त्यामध्येच हा आवळा परत थोडासा शिजला जाईल. तर एक पाच मिनिटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे, तोपर्यंत गूळ पण छान वितळतं. तर हे बघा, गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे आणि याला चांगलं उकळून घ्यायचं. कुठपर्यंत उकळायचं, या गुळाचा पाक तयार झाला पाहिजे इथपर्यंत. तर एक किंवा जास्तीत जास्त दोन तारी पाक तयार करायचा. तर इथे बघा, मी तुम्हाला दाखवत आहे, गूळ छान वितळलेला आहे, छान म्हणजे उकळी आली होती. त्यानंतर मी याला चांगलं शिजवून घेतलं एक पाच मिनिटं. तर तुम्ही बघू शकता आपला पाक तयार झालेला आहे. असे ड्रॉप्स टाकले ना की ते अजिबात असे पसरत नाही, असे छान ड्रॉप्स दिसत आहे. आणि हातावरती पण आपण असं चेक करू शकतो, जसं मी इथे दाखवत आहे. एक तारी किंवा जास्तीत जास्त दोन तारी हा पाक तुम्ही करून घ्यायचा आहे. तर हे बघा, एक तारी केला ना तर इतका हा पातळ असतो आणि पराठा वगैरे खाताना एकदम परफेक्ट आहे. तर हे बघा, मस्त आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. मी एक दिवस याला यामध्येच ठेवलेलं होतं, म्हणजे या कढईमध्येच ठेवलेलं होतं आणि त्यानंतर या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर ज्या बरणीमध्ये आपण भरून ठेवणार आहोत ती छान कोरडी असावी, अजिबात त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नको, नाहीतर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. आता ही जी बरणी होती ना ती जरा मला मोठी वाटली, म्हणून मग मी छोट्या बरणीमध्ये याला शिफ्ट केलं आणि आपलं हे मस्त असं आंबट गोड तिखट असं आवळ्याचं लोणचं तयार आहे. मस्त एखादा पराठा करायचा, कुठलीही भाजी नाही केली ना तरीही त्यासोबत हे लोणचं अतिशय मस्त लागतं आणि खरं तर जिभेची चव वाढवतं. या थंडीच्या दिवसांमध्येच हा आवळा मिळतो आणि आवळा खाणं अतिशय चांगलं असतं, भरपूर गुणकारी असतो हा आवळा. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं, त्यानंतर इम्युनिटी बूस्ट करतं, म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती आपली वाढवते. त्याच्यामुळे जरी वर्षभर हा आवळा मिळत नसेल तरी ज्या सीझनमध्ये आपला हा आवळा मिळतो त्या सीझनमध्ये मस्त हा आवळा आणायचा, त्यापासून भरपूर पदार्थ करायचे. तर आवळ्याच्या मी भरपूर रेसिपीज शेअर करणार आहे, ऑलरेडी मी शेअर केलेल्या आहे, त्या जर तुम्ही बघितल्या नसाल तर त्या पण जाऊन बघा. म्हणजे आवळा कँडी, त्यानंतर लोणचं, लोणचं पण मी दोन प्रकारचं शेअर केलेलं आहे.
तर या सगळ्या आवळ्याच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीज आवडल्या असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.